आरगमध्ये पद्मावती मातेच्या 23व्या रथोत्सवाची सांगता, तर 27 रथ सहभागी. रथोत्सवात कर्नाटकातील चिल्लीपिल्ली या खास देखाव्याचे आकर्षण. SANGLI च्या मिरज तालुक्यातील आरग येथील श्री स्वयंभू जागृत पद्मावती मातेचा वार्षिक 23वा रथोत्सव आणि धार्मिक विधानपूजेची मोठ्या भक्तिमय वातावरणात सांगता झाली. अखेरच्या दिवशी 41 किलो सुवर्ण अलंकार देवीच्या अंगावर अर्पण करून 171 किलो कुंकुमार्चन करण्यात आले. महाराष्ट्र कर्नाटकातील हजारो श्रावक आणि श्राविकांनी उपस्थिती लावली. या निमित्ताने भाविकांचा अलोट उत्साह पाहायला मिळाला. या निमित्ताने रथोत्सवात 27 रथ, घोडे, कर्नाटकातील चिल्ली पिल्लांचा खेळ, बँजो यासह पारंपरिक वाद्यांच्या गजरात रथोत्सवाची मिरवणूक पार पडली. मुंजीबंधन संस्कार, श्री क्षेत्रपाल विधान, पद्मावती मातेची शृंगारपूजा, कुंकुमार्चन, अभिषेक पार पडले. गेले 3 दिवस धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बाजारपेठेतील मुख्य मार्गावरून मिरवणूक निघाली. रथोत्सवाला मोठा प्रतिसाद मिळाला. रथोत्सवात कर्नाटकातील चिल्लीपिल्ली या खास देखाव्याचं आकर्षण होतं. Bureau report, SBN Marathi, Sangli.